नमस्कार सगळ्यांना. आजपासून काही आठ दिवसानंतर गुढीपाडवा आहे. तर मला हा व्हिडिओ खरोखर नव्हता बनवायचा, म्हणजे मी असा विचार विचार पण नव्हता केला की व्हिडिओ बनवायचा. पण भरपूर जणांना भरपूर जणांना गुढीपाडव्यांबद्दल खूप जास्त गैरसमज आहे. इतके गैरसमज आहेत की भयानक. आणि आजकाल तर व्हॉट्सअप, फेसबुकवरती, सोशल मीडियावरती एक मेसेज पण व्हायरल होत आहे की गुढी नका व उभारू आणि ते संभाजी महाराजांचा पिक्चर वगैरे आलेला आहे, तर त्याच्याबद्दलही की संभाजी महाराजांना त्याच दिवशी त्याच दिवशी त्यांचं हे झालं होतं, मृत्यू झाला होता, असं भरपूर काही त्या याच्यामध्ये आहे. आणि ही जी प्रथा आहे गुढीची, ही त्या औरंगजेबनी लावलेली आहे असं त्यांना म्हणायचं आहे त्या त्या मॅसेजमध्ये. पण हे सगळं काही चुकीचं आहे. गुढी ही आपल्यासाठी विजयाचं प्रतीक आहे. भरपूर वेळा जर तुम्ही इतिहास बघितला गुढीचा तर यूट्यूबवरती वगैरे सोशल मीडियावरती तर भरपूर त्याचं पूर्ण डिटेल डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल. आम्ही जिथे राहतो इथे हिंगणघाटमध्ये, इथे कोणीच गुढी उभारत नाही. मला माहीत नाही का बरं. मी तरी मागच्या वर्षी उभारली होती. आणि मला एक गोष्ट आठवते, मी सहावी सातवीत असेल तर आमच्या शाळेमध्ये एक अशा म्हाताऱ्या, म्हणजे वय होतं त्यांचं, चांगलंच वय होतं, सा साठ सत्तरच्या दरम्यान त्यांचं वय होतं, त्या आल्या होत्या मॅडम. आणि त्यांनी आम्हाला भरपूर असं लेक्चर दिलं होतं सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र आणून की गुढी उभारायची नाही, गुढी उभारत नसतात, संभाजी महाराजांवर औरंगजेबने खूप अत्याचार केले होते आणि त्यांनी ही प्रथा लावलेली आहे, तुम्ही घरी जाऊन तुमच्या आईवडिलांना सांगा की गुढी उभारायची नसते. मी प्रत्येक शाळेमध्ये जात आहे बा आणि सगळ्या विद्यार्थ्यांना सांगत आहे की गुढी उभारू नका, गुढी ही विजयाचं प्रतीक नसून ते काहीतरी शोकत असं दुःखाचं प्रतीक आहे, असं काहीतरी सांगित सांगत होत्या त्या मॅडम. मी घरी आल्यानंतर आईला वगैरे असं काही सांगितलं, पण सगळ्यांनी माझ्याकडे कानाडोळा केला होता. आणि मग तरीसुद्धा ती प्रथा चालू राहिली. आणि नंतर मी आता आत्ता या वळणावर आल्यानंतर, म्हणजे माझं वय सध्या सत्तावीस आहे, तर मी सध्याच्या वळणावर मला कुठेतरी स्पार्क झालं की ह्या गोष्टीचा आपण तरी संशोधन करायला पाहिजे की काय आहे खरं. तर इथे सुद्धा कोणी उभारत नाही. आणि असंच बोलता बोलता मला कळालं की गुढी उभारणं हे शुभ नसतं वगैरे वगैरे. आणि तिथूनच माझं संशोधन सुरू झालं आणि भरपूर सारा अभ्यास करूनसुद्धा, भरपूर सारी माहिती काढून मी या निर्णयावर पोचलेली आहे की गुढी ही विजयाचं प्रतीक आहे. गुढीबद्दल भरपूर आपल्या समाजामध्ये गैरसमज निर्माण झालेले आहे. गुढी ही औरंगजेबच्या संभाजी महाराजांच्या काळाच्या आधी काही वर्ष, हजारो वर्षा आधीपासून गुढी ही उभारल्या जाते. आणि ते झालं आपलं ऐतिहासिक पूर्ण कारण. तसं तर आता विज्ञानाचं जग आहे आणि विज्ञानाच्या जगामध्ये जर तुम्ही बघितलं तर वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा खूप सुंदर असते ते गुढी वगैरे उभारणं. जे आपण तांब्याचा लोटा त्या गुढीवरती ठेवतो तर तांबं हे पॉझिटिव्ह एनर्जीला आपल्या घड्या घराकडे प्रकाशित करते, म्हणजे त्याला ओढते आणि त्याचं जे उलटं तोंड असते तर आतमधून ते पूर्ण आपल्या घरामध्ये ढकलते, असं सुद्धा होते त्याचं वैज्ञानिकदृष्ट्या हे. आणि त्याला आपण आमच्या माझ्या गावी म्हणजे आमच्या गावी माझ्या सासरी अशी प्रथा आहे की निंबाच्या झाडाला खूप मान दिला जातो. त्या दिवशी निंबाच्या पानाने आंघोळ वगैरे केली जाते, ते पाण्यामध्ये टाकून निंबाची पानं, आणि त्याचा रस वगैरे काढून पण पिलं जाते. भरपूर अशा सुंदर सुंदर तिकडे प्रथा आहेत. यावर्षी तर आम्ही गावीच जाणार आहोत गुढीपाडव्यासाठी, तर तुम्हाला नक्कीच मी ब्लॉगमध्ये सांगेलच की काय काय प्रथा आहेत. तर खूप सुंदर अशी प्रथा आहे आणि खूप छान. गुढी ही विजयाचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. आणि जे काही आपण त्याला डहाळ्या लावतो, आंब्याच्या डहाळ्या आणखी लिंबाच्या कडुलिंबाच्या डहाळ्या, ते सुद्धा खूप पॉझिटिव्हिटीचं उदाहरण आहे एक. तर गुढी ही आपलं विजयाचं प्रतीक आहे. फक्त सांगायचा अर्थ माझा एकच आहे की गैरसमज करून घेऊ नका. आपला हा पारंपरिक सण आहे आणि शिवाजी महाराजांचा इतिहास आणि संभाजी महाराजांचा इतिहास हा फक्त आणि फक्त आता पाच सहाशे वर्षाआधीचा आहे. तर गुढीचा इतिहास जर बघितला तुम्ही तर हजारो वर्षाआधीपासून गुढी ही उभारली जाते आणि असं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, <laughs> चुकीचं काहीच नाही आहे. आपला पारंपरिक सण आहे. तर तुम्ही नक्की गुढी उभारा आणि तुम्हाला आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही गुगल करू शकता, आणखी तुम्ही स्वतः पण माहिती काढा काही ना काही, तुम्हाला नक्की काही ना काही चांगलंच मिळेल. त्याचं विजयाचं प्रतीक आहे हे सगळं काही चांगलं चांगलं चांगलंच माहिती पडेल. कारण आपण कसं आहे, संशोधन वगैरे स्वतः काहीच माहिती काढत नाही आणि दुसऱ्यांचं ऐकतो आणि तेच करायला लागतो, असं काहीसं आजकालचं जीवन आहे. तर तुम्ही नक्की स्वतःही माहिती काढा. तुमच्याही हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असेल तर तुमच्याही हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही सुद्धा माहिती काढू शकता आणि नक्की माहिती काढा. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल, तुम्हाला जर योग्य वाटली ती माहिती, तुमच्या माइंडला पटली तर तुम्ही नक्की गुढी उभारा. आणि गुढी ही आपला पारंपरिक सण आहे, विजयाचं प्रतीक आहे, तर आपण उभं राहायलाच पाहिजे असं मला तरी असं वाटतं आणि माझ्या माहितीनुसार तरी असं माझ्यासमोर आलेलं आहे. तर हेच फक्त तुमच्या सगळ्यांना सांगायचं होतं मला. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. ब्लॉग तर नव्हता, व्हिडिओ होता, तुमच्यापर्यंत छोटीशी माहिती पोहोचवायची होती. तर thank you so much तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला असेल. Thanks for watching.